तर आणखी प्रभू येशू ख्रिस्ताने म्हणलेलं आहे, मी द्राक्षवेल आहे आणि तुम्ही कोण आहात? फाटे आहात आणि माझा बाप माळी आहे. सो प्रियांनो, आम्ही प्रत्येक जण त्या फाट्या या नात्याने किंवा अवयव या नात्याने प्रियांनो आम्ही वेगळे राहून आमचं काम आम्ही करू शकतो का? मुळीच नाही. आम्ही जुडूनच प्रियांनो त्या वेली बरोबर आमची वाढ करून घेऊ शकतो. आम्ही आमच्या जीवनामध्ये प्रियांनो आत्मिकरित्याचं फळ आम्ही आणू शकतो. वेगळं राहून आम्हाला कोणत्या प्रकारचं प्रियांनो कोणतंही फळ आम्हाला मुळीच देता येणार नाही. सो आता आम्ही त्या शरीराबरोबर किंवा प्रभू येशू ख्रिस्ताच्या मंडळीचे सदस्य आम्ही कसे बनू शकतो आम्ही पाहणार आहोत की पहिलं कारण जी गोष्ट वचनामध्ये नमूद केलेली आहे, प्रेषित दुसरा अध्याय आणि वचन सत्तेचाळीस मध्ये, Act chapter two verse forty seven, Act chapter two verse forty seven, की आम्ही प्रत्येक जण प्रियांनो त्या मंडळीचे सदस्य किंवा शरीराचे सदस्य आम्ही कसे बनू शकतो, वाचूयात.
सर्व लोक त्यांना प्रसन्न असत आणि प्रभू तारण प्राप्त होत असलेल्या माणसांची दररोज त्यांच्यात भर घालीत असे.
हालेलुया. येशू ख्रिस्ताच्या शरीराचे सदस्य, येशू ख्रिस्ताच्या शरीराचे अवयव, येशू ख्रिस्ताच्या मंडळीचे आम्ही प्रत्येक जण सदस्य बनण्यासाठीची पहिली कंडिशन आहे की आमचं वैयक्तिकरित्या तारण होणं गरजेचं आहे. हालेलुया. काय होणं गरजेचं आहे? थोडं जोरात बोला आणखी एकदा. काय होणं गरजेचं आहे? सो आमच्या शरीरातील आजार दूर झाला म्हणजे तारण मिळालं का? नाही. आमच्या जीवनातील समस्या दूर झाल्या म्हणजे तारण मिळालं का? नाही. आमच्या अडचणी दूर झाल्या म्हणजे तारण मिळालं का? नाही. आमची समस्या, आमचा आजार दूर झालाय फक्त, पण तारण मिळालं का? तारण कसं मिळतं सांगा? येस, तारण कसं मिळतं? तारण कोणाच्या नावात आहे? थोडं जोरात. येशूच्या नावामध्ये तारण आहे, पण त्याची क्रिया काय आहे? ती प्रक्रिया काय आहे? वचन स्पष्टतेने सांगतं की जो आपल्या मुखाने कबूल करतो की येशू प्रभू आहे, त्याच प्रकारे जो कोणी आपल्या अंतःकरणामध्ये विश्वास करतो की येशूला पित्याने मेलेल्यातून जिवंत केलं, हा आपल्या अंतःकरणामध्ये विश्वास ठेवतो, त्या व्यक्तीचं तारण होतं, तो नीतिमान ठरतो आणि त्याचं तारण होतं. पण प्रियांनो, वचन आम्हाला पुढे चालून सांगतं की ज्याचा पाण्याने आणि आत्म्याने बाप्तिस्मा होत नाही त्याला सार्वकालिक जीवन किंवा त्याला तारण प्राप्त होत नाही. पाण्याने आणि आत्म्याने अनेक वर्ष होतात, अनेक वर्ष जातात की फक्त मी प्रभूकडे येतो, प्रभूकडे मी विनंती करतो की प्रभू माझ्या जीवनातील ही समस्या आहे, माझ्या जीवनात ही अडचण आहे, माझ्या जीवनात हा आजार आहे, माझ्या जीवनात इतक्या इतक्या गोष्टी घडतायत, परमेश्वरा यातून तुम्हाला मोकळीकता तू दे. नक्की तो ऐकतो.
ऐकतो. पण प्रियांनो, जो व्यक्ती ग्रँटेड आहे, जो व्यक्ती सदस्य आहे, त्या सदस्य असलेल्याच व्यक्तीला प्रियांनो स्वर्गाच्या राज्यामध्ये प्रवेश आहे. हालेलुया. सो एक उदाहरण मी तुम्हाला सांगेल. आता आपल्या भारतामध्ये संसद आहे, संसद आहे, संसद संसद भवन आहे, आहे पाहिले कोणी? मी पाहिले दुरून, दुरूनच पाहिले. आणखी विधान भवन सुद्धा आहे, कुठं आहे ते तरी माहिती असलं पाहिजे. आपण भारताचे लोक, बरोबर ना? आपल्याला माहिती पाहिजे. विधान भवन कुठं आहे? मुंबईला. आणि संसद भवन कुठं आहे? दिल्लीला. सो त्या संसद भवनामध्ये कोणाला जाण्याची परवानगी आहे, कोणाला त्या ठिकाणी बसण्याची परवानगी आहे? जे खासदार आहे त्यांना, बरोबर? विधान भवनामध्ये जे आमदार आहे त्यांना. आपण सामान्यपणे जाऊन त्या ठिकाणामध्ये बसू शकतो का सामान्य व्यक्ती? का? अधिकार, ओके, त्यांना अधिकार आहे, सिस्टरने सांगितलं. आणखी आणखी हा सॉरी, ओके, आणखी ओके, ठीक आहे, त्यांच्याकडे पदवी आहे, ओके. आणखी हा गुड, निवडून आलेले आहेत. आणखी ते निवडून आलेले आहेत, त्यांना लोकांनी मतदान केलं आणि ते निवडून आले. त्याच प्रकारे त्यांची नियुक्ती करण्यात आली आणि नियुक्ती झाल्यानंतर ते एक पदसिद्ध अधिकाराने ते त्या भवनाचे ते सदस्य आहेत. आणि सदस्य या नात्याने ज्या वेळामध्ये अधिवेशन असेल, ज्या वेळामध्ये त्यांना बोलवण्यात येतं, त्या वेळामध्ये त्यांना जाण्याची पूर्णपणे मुभा आहे. त्यांना ज्या वेळेस बोलवलं जातं त्यांना अधिकाराने बोलवलं जातं आणि त्या वेळामध्ये त्यांना जावंच लागतं, कारण ते त्या विधान भवनचे किंवा ते संसद भवनाचे ते पूर्णपणे सदस्य आहेत. सदस्य असलेल्या व्यक्तीलाच त्या ठिकाणामध्ये जाण्याची पूर्णपणे परवानगी आहे. बाकीचे सामान्य जनता त्या ठिकाणामध्ये जाऊ शकत नाही. बोलो येशू मसीह की, येशू मसीह की. सो जर जगातली ही व्यवस्था आहे जगातली ही परिस्थिती आहे. सो विचार करा की स्वर्गातल्या त्या भवनामध्ये, स्वर्गातल्या त्या राज्यामध्ये सामान्यपणे कोणी जाऊ शकेल का? नाही. जो सदस्य आहे त्यालाच त्या ठिकाणामध्ये जाण्याची पूर्णपणे परवानगी आहे. नसता प्रियांनो कोणीही त्या स्वर्गाच्या राज्यामध्ये प्रवेश करू शकत नाही. त्याची पहिली कंडिशन आहे की त्याचं तारण होणं गरजेचं आहे. तारण, जर आम्हाला वाटतं की माझ्या जीवनातील आजार बरा झाला म्हणजे माझं तारण झालं, नाही, तुमची समस्या सुटली. हालेलुया. तुमच्या जीवनातील अडचण दूर झाली, ही तुमची गरज होती, त्या गरजेला तुम्ही पूर्ण केलं म्हणजे तुमचं तारण झालेलं नाही. तारण केव्हा होतं? ज्यावेळेस तुम्ही उघडपणे स्वीकारता की येशू प्रभू आहे, येशू माझ्यासाठी त्या वधस्तंभावरती तो मारला गेला, तो माझ्यासाठी गाडला गेला, तिसऱ्या दिवशी जिवंत करण्यात आला, मी सुद्धा येशू ख्रिस्ताबरोबर त्या पाण्यामध्ये मी गाडल्या जातो, म्हणजे मी येशू ख्रिस्ताबरोबर मारल्या जातो, मी येशू ख्रिस्ताबरोबर उठविला जातो. म्हणजे पाण्यातून ज्यावेळेस आम्ही बाहेर काढला जातो प्रियांनो, आमचा नवीन जन्म होतो. आणि ज्या व्यक्तीचा नवीन जन्म होतो, ज्या व्यक्तीचा पाण्याने आणि आत्म्याने बाप्तिस्मा होतो, तोच व्यक्ती पदसिद्ध प्रियांनो तो सदस्य बनतो आणि त्याच व्यक्तीला प्रियांनो अधिकार बनतो की आता तो स्वर्गाच्या राज्यामध्ये प्रवेश करू शकतो. हालेलुया, हालेलुया. पण आता सदस्य झाला म्हणजे याचा अर्थ हा होत नाही की त्याने गैरशिस्त वागावं. आता तो जास्त जबाबदार बनतो. बोले येशू मसीह की राईट. जर तो गैरशिस्त वागला तर काय होतं, त्याच्यावरती कारवाई होते आणि काही काळासाठी त्याचं पद काढून घेतलं जातं. होतं असं आत्मिकरित्या सुद्धा ती गोष्ट आहे. आम्ही प्रत्येक जण येशू ख्रिस्ताचे अनुयायी या नात्याने आमचं प्रत्येकांचं तारण झाल्यानंतर आता आम्ही विशेष जबाबदार बनतो. आमच्यावरती विशेष जबाबदारी दिली जाते आणि विशेष जबाबदारी दिल्यानंतर ती जबाबदारी आम्ही पूर्ण करणं सुद्धा गरजेचं आहे. आम्हाला तारण मिळालं, आता इतरांना तारण मिळण्यासाठी आम्ही झटणं गरजेचं आहे. हालेलुया. सो त्या प्रत्येक गोष्टी आम्ही इतरांपर्यंत सांगणं गरजेचं आहे की मी माझं तारण टिकून ठेवण्यासाठी प्रयत्नशील राहील. माझं तारण कसल्याही कारणाने गमवता कामा नये. ते तारण मला प्रभूने दिलेलं आहे. बहुमूल्य रक्त माझ्यासाठी त्या वधस्तंभावरती वाहिलं, आता ते रक्त माझ्यासाठी वाहिलं. मी इतरांना या गोष्टी सांगणं गरजेचं आहे. मी ते तारण टिकून ठेवणं गरजेचं आहे. हालेलुया. जर आमचं तारण झालं नाही तर प्रियांनो आम्ही त्या भवनाचे किंवा त्या स्वर्ग स्वर्गीय राज्याचे प्रियांनो आम्ही सदस्य बनू शकत नाही. आम्ही येशू ख्रिस्त या मंडळीबरोबर आम्ही जोडल्या जाऊ शकत नाही. येशू ख्रिस्ताच्या शरीराचे आम्ही अवयव मुळीच होऊ शकत नाही. सो त्याच्या शरीराचे अवयव होण्यासाठी पहिली गोष्ट आमच्यासाठी गरज आहे की आमचं तारण प्राप्त होणं गरजेचं आहे, तरच आम्ही त्याचे सदस्य बनू. बोलू येशू मसीह की. दुसरी गोष्ट आम्ही पाहूया, मत्तय सोळा वचन सतरा आणि अठरा. Matthew chapter sixteen verse seventeen and eighteen. Hallelujah. वाचूयात.
येशूने त्याला म्हटले, शिमोन बारयोना, धन्य तुझी, कारण मांस व रक्त ह्यांनी नव्हे तर माझ्या स्वर्गातील पित्याने हे तुला प्रकट केले आहे. आणखी मी तुला सांगतो, तू पेत्र आहेस आणि ह्या खडकावर मी आपली मंडळी रचीन व तिच्या पुढे अधोलोकाच्या द्वाराचे काहीच चालणार नाही.
या ठिकाणामध्ये आम्ही पाहतो की आणखी एक महत्वपूर्ण गोष्ट की आम्ही त्या ख्रिस्ताच्या शरीराचे सदस्य, त्याच्या मंडळीचे सदस्य आम्ही कसे बनू शकतो. तर या ठिकाणामध्ये वचन आम्हाला स्पष्टतेने सांगतं. पहिलं कारण आम्ही पाहिलं की तारण प्राप्त होणं गरजेचं आहे. आम्हाला विश्वास आम्ही करतो, परमेश्वराचं वचन आम्हाला स्पष्टतेने सांगतं, भूतेही विश्वास धरतात आणि थरथर कापतात. हालेलुया. पण त्यांना संधी आहे का तारणाची? संधी कोणाला आहे? फक्त आणि फक्त मनुष्याला आहे. हालेलुया. मनुष्याला परमेश्वराने संधी दिलेली आहे. त्यांची इच्छा असून सुद्धा, भूतांची इच्छा असून सुद्धा ते बाप्तिस्मा घेऊ शकत नाही. ते विश्वास करू शकतात पण त्यांना कृती करू शकत नाही. Hallelujah, hallelujah. आम्ही मनुष्य आहोत आणि जोपर्यंत आमच्याकडे हे शरीर आहे तोपर्यंतच आम्हाला तारण साधून घेणं गरजेचं आहे. या तारणाची संधी प्रियांनो कधी संपेल माहिती नाही, ती व्हॅलिडिटी कधीपर्यंत माहिती नाही. व्हॅलिडिटी इन the sense मी तुम्हाला गोष्ट सांगेल, नमूद करेल की आमचं आयुष्य कधीपर्यंत आहे आम्हाला माहिती नाही. हालेलुया. आणि या जगातला प्रवास आमचा कधी संपेल आम्हाला माहिती नाही. म्हणून वचन आम्हाला स्पष्टतेने सांगतं, आजच तारणाचा दिवस आहे. जरा जोरदार वाजूयात. जर आतापर्यंत आम्ही आमचं तारण साधून घेतलेलं नाहीये, आतापर्यंत आम्ही पाण्याने आणि आत्म्याने आमचा बाप्तिस्मा झालेला नाहीये, आज आम्हाला निर्णय करायचा आहे की प्रभू मला तो बाप्तिस्मा घेण्यासाठी तू मला सहायता कर, मला ती दृढता तू दे, तो एक निश्चय तू मला प्रदान कर. माझ्या जीवनामध्ये अनेक अडखळणं आहेत, अनेक अडचणी आहेत, पण प्रभू तू माझ्या बरोबर आहेस. जरा जोरदार. सो त्यानंतर जी गोष्ट नमूद आहे की प्रभू येशू ख्रिस्ताने जो पेत्र आहे त्याच्या संबंधी ही गोष्ट नमूद केली की प्रभू येशू ख्रिस्ताने त्याला म्हटलं की ज्या गोष्टी तुला प्रगट झाल्या आहे त्या तुला स्वतःहून नव्हे तर त्या स्वर्गातील पित्याने तुला त्या प्रगट केल्या आहे. सो आम्ही त्या शरीराचे सदस्य किंवा येशू ख्रिस्ताच्या मंडळीचे सदस्य आम्ही कसे बनू शकतो? प्रगटीकरणाच्या द्वारे. परमेश्वर त्याच्या आत्म्याच्या द्वारे प्रियांनो अनेक गोष्टी आम्हाला प्रगट करतो. हालेलुया. पण पहिलं तारण गरजेचं आहे. तारण न होता प्रियांनो अनेक वेळेस अनेक दृष्टांत सुद्धा होतात. ते दृष्टांत, प्रत्येक दृष्टांत परमेश्वराकडूनच असतात असं नाही. काही काही दृष्टांत, काही काही स्वप्न प्रियांनो हे सैतानाकडनं सुद्धा येतात, किंवा काही काही स्वप्न, काही काही दृष्टांत प्रियांनो आम्ही काहीतरी दिवसभर फिरलेला असतो, कोणत्या ठिकाणी गेलेलो असतो, किंवा काहीतरी विचार दिवसभर आम्ही केलेला असतो आणि ते स्वप्न आम्हाला पडतात.